पंढरपुरातील चंद्रभागा नदीपात्र कोरडी, स्नान होत नसल्याने भाविक निराश. माघवारी सर्वात मोठी वारी, परंतु चंद्रभागा कोरडीच, त्यामुळे भाविकांमधून संताप. डबक्यातील पाणी गढूळ असल्याने प्रशासन आणि मंदिर समितीने पाण्याची सोय करण्याची आवश्यकता होती. मोठ्या भक्तिभावाने विठ्ठल भक्त पंढरीत येतो. पांडुरंगाचे दर्शन करण्यापूर्वी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतो. मात्र पाण्याअभावी भाविकांना स्नान करता येत नाहीये. यामुळे दूरवरून आलेल्या भाविकांची घोर निराशा होत आहे. सावळ्या विठुरायांच्या दर्शनाची आस मनी घेऊन शेकडो किलोमीटरचे अंतर पार करून विठ्ठल भक्त पंढरीत येतो. पांडुरंगाचे दर्शन करण्यापूर्वी चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करतो. मात्र सध्या चंद्रभागा नदीपात्र प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे कोरडी पडली आहे. त्यामुळे पाण्याअभावी भाविकांना स्नान करता येत नाहीये. दूरवरून आलेल्या भाविकांची निराशा होते. नदीपात्रातील डबक्यातील पाणीही गढूळ आहे. प्रशासनाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने भाविकांच्या स्नानासाठी सोय करण्याच्या मागणी संदर्भात भाविकांमधून व वारकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटवत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.